ते त्यांचे पोरं अमेरिकेला जात्या, कुठे जाते शिकायला, त्यांची पोटं भरले पाहिजे ना. आपलं शेतकरी संग काही घेणं नाही ना. सगळी महागाई झाली, खताची झाली, मजुराची झाली. 10 रुपये किलो याचायला कापूस आहे, कापसाला भाव 5,500-5,000 रुपये. कागदपत्र नाही झालं, नाही झालं, कुठं कामधंदे सोडून त्याच्यात ते 2,000 पाच तर इकडं मजूर का आपण शेतात काम केलं ते आपल्याला 2,000 शिल्लक भेटले.
लाडक्या बहिणीबद्दल काय म्हणशाल?
लाडक्या बहिणीची त्यानं दिले, पण मग ते गोड तेल दिलं 1500 करून, आपलं 1500चं 2,000 केलं. हो, 1500 रुपये लाडक्या बहिणीला देऊ राहिले. कांदा लावलेला आहे सर, तिला 30,000 रुपये मजुराची लागवडी झाली, त्याच्यात धुई धुका आलं, सगळं बसून गेलं, काही राहिलं नाही. आणखीन 20,000 रुपये बियाचे, निन्न खुरपणं औषधाचे 50-60 हजार रुपये खर्च होऊन गेले.
बघतोय आपण भाजप आणि शिंदेची यांची युती आहे आणि एक महाविकास आघाडी आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष जो होता तो बरा होता की किंवा कोणता चांगला?
माझ्या हिशोबानं काँग्रेस चांगलं होतं सर.
आपण जेहूर शिवारातल्या एका शेतकऱ्याच्या बांधावरती बसलेलो आहोत आणि त्यांच्या नेमका काय समस्या आहे. एकंदर महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वातावरण तापलेलं आहे, परंतु शेतकरी आपल्या शेतात काम करण्यामध्ये व्यस्त आहे. राजकारणाशी त्यांचं काही देणं घेणं नाही, परंतु राजकारणाचा त्यांचा संबंध घडोघडी येत असतो. तरीसुद्धा आपण त्यांच्या नेमका काय समस्या आहे, त्यांना राजकारण्यांकडनं काय अपेक्षा आहे, हे आपण या निमित्ताने जाणून घेणार आहोत. काय अपेक्षा आहे तुम्हाला राजकारण्यांकडनं?
राजकारणाकडनं अपेक्षा एकच आहे साहेब, आम्हाला शेतीमालाला हमीभाव द्यावा, हो, आणि उत्पन्नाला पाहिजे तो फायदा द्यावा.
बरं,
पाण्याची व्यवस्था नाही आमच्याकडं.
यासाठी नेमकं काय, कोण जबाबदार आहे, कोणी काम करायला पाहिजे?
सरकारच आहे, कोण आहे दुसरं?
मग सरकार कोण निवडून देतं?
सरकार आपणच निवडून देतो, आपण एकट्याच्या मतानं तर येऊ शकत नाही किंवा एका गावाच्या मताने येऊ शकत नाही सर.
मग आपणच सरकार निवडून देत असेल तर मग आपल्या मागण्या का मान्य होत नाही बरं?
ते त्यांचे पोरं अमेरिकेला जात्या, कुठे जाते शिकायला, त्यांची पोटं भरले पाहिजे ना. आपलं शेतकरी संग काही घेणं नाही ना. हो, सगळी महागाई झाली, खताची झाली, मजुराची झाली. 10 रुपये किलो याचायला कापूस आहे, कापसाला भाव 5,500-5,000 रुपये.
किती काय वेचणीसाठी किती खर्च येतो कापसाला
कापसाला एका किलोला 10 रुपये, एका क्विंटलला 1000 रुपये मजुरी द्यावं लागेल.
आणि कापसाला भाव किती?
कापसाला भाव 5,000-5,500ला इथलं बस, चांगला सुपर माल असला 6,000,
मागच्या वर्षी काय भाव होता?
7,000 काय आहे
5 वर्षापूर्वी काय भाव होता?
तेव्हा तर मग 12-13 झाला होता,
म्हणजे तुमचं असं म्हणायचं आहे की ह्या 5 वर्षामध्ये भाव वाढण्याच्या ऐवजी कमी झाला.
कमी झाले
मग भाजप सरकार किंवा जे आता जे विद्यमान सरकार आहे महाराष्ट्रामध्ये असेल किंवा केंद्रात असेल, ते वेळोवेळी अशा जाहिराती करतं की शेतकऱ्यांचा आम्ही फायदा करून दिलेला, शेतकऱ्यांचा खूप चांगला फायदा झालेला आहे.
साहेब. 2-2 हजार रुपयाला खताचे गोण्या झाले आणि कोणता फायदा झाला?
किसान सन्मान योजना नाही मिळत तुम्हाला?
नाही मिळत.
किसान सन्मान योजनेचे 2000 रुपये तुम्हाला नाही मिळत.
नाही मिळत, नाही मिळत, नाही मिळत.
काय प्रयत्न केले नाही?
केले होते कागदपत्र, नाही झालं, नाही झालं. कुठं कामधंदे सोडून त्याच्यात ते 2000 पाच तर इकडं मजूर का आपण शेतात काम केलं ते आपल्याला 2000 शिल्लक भेटायचे.
अच्छा, आपल्या शेतात जर काम केले तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे भेटतात.
हा, जास्त पैसे. कागदपत्राला जा कन्नडला जा, तहसीलला या शेतूतून जा, बितूमध्ये कुणीकडे जावं.
लाडक्या बहिणीबद्दल काय म्हणशाल?
लाडक्या बहिणीची त्यानं दिले, पण मग ते गोड तेल दिलं 1500 करून, आपलं 1500चं 2000 केलं. हो, आणि 1500 रुपये लाडक्या बहिणीला देऊ राहिले. ते सरकारची काही चूक नाही, पण आता महागाई वाढून दिली त्यांना.
पैसे दिले 1500 रुपये, पण महागाई वाढून दिली.
हा दिले, महागाई वाढून दिली.
युरियाची गोणी कधी मागच्या वर्षाला, मागच्या 5 वर्षापूर्वी
युरियाचे भाव जसे तसेच आहेत, 10-20 रुपयाचा फरक आहे त्याचा नाही, पण DAP झाले 10-26 झाले, याचे खताचे भाव डबल होऊन गेले ना सर.
आणि मग उत्पन्न कपाशीचे भाव 6चे 12 झाले पाहिजे होते.
उत्पन्न डबल नाही झालं ना, 12 झाले पाहिजे ना, ते 10,000 दिले आम्ही भाव तर भरपूर आहे शेतकऱ्याला.
बरं, काय काय उत्पन्न घेता शेतामध्ये?
12ची अपेक्षा बी नाही आहे. कापूस, मक्का, कांदा, मूग,
सर्व पिकाची हीच परिस्थिती आहे.
सर्व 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 कोणतं करा तुम्ही. या भेंड्या 50 रुपये कॅरेट निघल्या होत्या मागे, ती तोडायची मजुरी निघली. <laughs> आता 1.5 एकर कांदा लावलेला आहे सर, तिथं 30,000 रुपये मजुराची लागवडी झाली, त्याच्यात धुई धुका आलं, सगळं बसून गेलं, काही राहिलं नाही. आणखीन 20,000 रुपये बियाचे, निन्न खुरपणं औषधाचे 50-60 हजार रुपये खर्च होऊन गेले.
बरं, कशी परिस्थिती सुधरल शेतकऱ्यांची?
शेतकरी आता त्याच्यात सुधारायला त्यांच्याच हातात आहे. हमी भाव देणे आणि पाण्याची व्यवस्था करून देणे शेतकऱ्याला. जिथं समजा पाट नाही आहे, तळे नाही आहे, तिथं सिंचनचा एक भाग करून देणे बस.
बरं, महाराष्ट्रामध्ये दोन आपल्याकडे बघतोय आपण, भाजप आणि शिंदेची यांची युती आहे आणि एक महाविकास आघाडी आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष जो होता तो बरा होता की किंवा कोणता चांगला?
माझ्या हिशोबानं काँग्रेस चांगलं होतं सर पाहिलं. हे जाऊ द्या भाजप सोडा, माहिती आता हे काय झाले, याला फोडा आणि त्याला फोडा आणि त्याला फोडा. काँग्रेस चांगला होता, काँग्रेस शेतकऱ्यासाठी चांगला होता. बाकीचं जाऊ द्या, बाकीचं आपल्याला ते व्यापारी लाईन किंवा नोकर वर्ग त्याच्यातला काही अनुभव नाही, पण शेतकऱ्यासाठी चांगला होता तो. भाव स्थिर राहत होते, मालाला भाव मिळत होते, म्हणजे सगळं व्यवस्थित होतं बुवा.
कारण काँग्रेसच्या काळात भाव दिला ना 10,000, 10-12 हजार रुपये क्विंटल भाव दिला ना.
हो, हां हां, काँग्रेसचं सरकार चांगलं होतं.
काय म्हणत काय?
काँग्रेसच्या काळात 10,000 12,000 रुपये भाव दिला ना कापसाला.
काँग्रेसच्या काळात भाव मिळाला.
मग कापसाला मिळाला.
आता मजुरी तीच आहे का ती मजुरी पण वाढली?
नाही मजुरी कशी काय सर, त्या टायमाला मजुरी 150 रुपये होती बाईला, आज 300 झाली. भाव कुठं वाढले आणि उत्पन्नात घट या झाली. खताची गोणी घ्या, आपली बियाची गोणी घ्यायला गेलं तर आज ते कांद्याचं बी घ्यायला गेलं तर 3000 आणि 2800 रुपये म्हणतो व्यापारी, आणि ते बी 1700-1800चं आहे.
हो, म्हणजे तो व्यापारी आपल्यालाच लुबाडून खातो, त्याच्यावर नियंत्रण सरकारचं कोणाचंच नाही. त्याला असं कंप्लीट नाहीच आहे बुवा. ते म्हणतो नाही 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 शिल्लक नाही, मग काय करीन शेतकरी? अरे भाऊ 10-5 वाढून घे. ते म्हणतो नाही नाही थांबा आज नाही उद्या येईन. घरात राहतं पण उद्या येईन म्हणतो. त्याच्यामुळे शेतकऱ्याला व्यापारीच चोरून खातो पहिले.
हां, आपल्याकडे अशी तक्रार केल्या जाते किंवा शेतकऱ्याच्या घरामध्ये जेव्हा पीक येतं, कापणीला येतं, त्यावेळेसच भाव उतरतात.
हा हो, त्याच वेळेस उतरतो. त्यांच्या ताब्यात माल गेला का मग भाव वाढायचा.
मग एकंदर ही जी एकंदर परिस्थिती, शेतकरी दिवसेंदिवस खोल जात चाललेला आहे, त्याची परिस्थिती बिकट होत चाललेली आहे, याकडे तुम्हाला असं वाटतं की कोणीच जाणीवपूर्वक लक्ष देत नाही?
नाही नाही, अजिबात देत नाही सर. शेतकरी ना माती मोल झाला तर झाला, मातीतच आहे तो जन्मेल आणि तो माती मोलच होणार. त्याला एकर एकर इकून खाऊन पिऊन त्याचा संसार परपंच करावा लागेल. आणि पुढचे आता मला 2 पोरं आहे, ती 2 एकर या वर्षी इकलं नाही, तोटा तोटा आला. पुढच्या वर्षी आणखीन 2 एकर इकलं, जमीन कुठं राहणार? ती संख्या वाढ राहिली, जमीन नाही वाढ राहिली, क्षेत्र
दिवसेंदिवस जमिनीचं क्षेत्र कमी होत चाललंय लोकसंख्येमुळे किंवा घरातील मेंबरची संख्या वाढल्यामुळे.
कमी होत चाललं. हो, आमच्या आजोबाला 60 एकर जमीन होती. आम्हाला 15-15 राहील, चौघं आहे आम्ही. चौघाची कुटुंब. आता पोराला काय यायची,
काय मुलं काय करतात?
मुलं काय शेतीच करते आणि दुसरं काय करायचे दगड सर्व तेच करते.
सर्व सर्व कुटुंब शेती करतात. तुम्हाला नाही वाटत की आपले मुलं मोठे अधिकारी बनावं, शिकावं?
शिकवले सर, D.Ed गेलं काहीला थोडं दुसरं शिकवलं, पण त्यांना नोकरी लावायला पैसे मागत होते, आपल्याजवळ पैसे नव्हते ना. मग आता वावर विकून जर नोकरी लावायचं तर मग ते वावरातच काम करून खाणार.
म्हणजे शिक्षण करून सुद्धा त्यांना शेतीत काम करणं पडावं लागतं.
हा हो
अच्छा, मला एक सांगा की मागच्या वर्षीचं जे उत्पन्न तुमचं झालंय, तुमचा खर्च फिटला?
साहेब, खर्च नाही पिटला. लोकांची आणखीन टक्केवारी 3 रुपये टक्क्यान दुकानदारचे पैसे ते नाही फुटले खताची आणि बियाची.
अच्छा, अरे काय उत्पन्न घेतात तुम्ही शेतात?
शेतात कापूस, मक्का, कांदे, ही तूर फीर काय जे असेल ते आपलं शेतातलंच. मठ मूग काही डाळी साळी लागतच आपल्याला काही, पण मग जास्त पीक कापूस, मक्का, कांदा हे 3 पिकं व्यापारी दृष्टिकोनातून घेतो आम्ही.
बरं, आपण आता महाराष्ट्राच्या राजकारणाच्या गोष्टी केल्या आहेत. मला कन्नड तालुक्याबद्दल आता विचारायचं आहे. कन्नड तालुक्याचा गेल्या 5 वर्षामध्ये काही विकास झाला?
हा हे रस्ता झाला हो सर, लय दिवसाचं बंद पडेल होतं ह्यो.
झाला रस्ता?
हा झाला झाला.
बरं, काय अपेक्षा आहे, तुमच्या मनासारखं झालं 5 वर्षामध्ये?
हा रस्ते आम्हाला रस्त्याची अडचण होती, रस्ता क्लिअर झाला. बाकीचं पायी चालता येत नव्हतं सर या रस्त्यानं.
काही गावातील सुविधा वगैरे, पाण्याच्या सुविधा, आरोग्याच्या सुविधा?
हा हा, पाण्या गावात नाही काही अडचण, पाण्याची याची त्याची काही अडचण नाही. गावामध्ये पाणी भरपूर आहे.
जेऊर गावामध्ये सर्व
हो, भरपूर पाणी आहे, पाण्याची काही अडचण नाही.
रस्त्याचा विषय होता तो सॉल्व्ह झाला.
हा तो बी सोडला, त्याच्यात आम्हाला काही अडचण नाही आली. कारण कसं ह्यो रस्ता मला जन्म होईल 72चा तेव्हा आठवतो तसा रस्ता आहे.
तर मधी पायी चालता येत नव्हतं, किती लोकांचे दवाखाने जायला परेशानी आणि ते, आणि आता झालं म्हणजे आता डांबर होऊन जाईल जून आपले जानेवारीपर्यंत किंवा मेपर्यंत, एप्रिल मेपर्यंत होऊन जाईल आता ते.
बरं, मला एक सांगा की तुम्हाला एवढं माहिती आहे की आपल्या तालुक्यामध्ये किती उमेदवार उभे राहणार आहेत?
ते नाही आमच्या डोक्यात सर. आमचं उठलं का सकाळी भाकर खाल्ली की चालले वावरात, या गाड्या भोंग्या वाजात्या त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, कारण कसं इकडे काम करत तर खायला भेटत नाही तर काय भेटायचं ढेकळं.
बरं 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 बरं.
हां.
आपण एकंदर शेतकऱ्यांची काय परिस्थिती, किती विदारक परिस्थिती आहे, भविष्यात त्यांनी अपेक्षाही सोडून दिलेलं आपल्याला दिसतंय. मुलांना शिकवलंय पण नोकरी नसल्या कारणाने मुलांना सुद्धा शेतातच काम करावं लागत आहे. आपण या शेतकऱ्यांची व्यथा या निमित्ताने जाणून घेतली. मी राजेंद्र भोसले, कॅमेरामन संदीप शिंदेसह जेहूर.